नमस्कार, मी DD Bansode आणि आपण ऐकत आहात सक्रिय बुलेटिन. भाजपाच्या गटनेतेपदी देवेंद्र फडणवीस यांची वर्णी, उद्या घेणार मुख्यमंत्री पदाची शपथ. पत्रकाराबद्दल अवमानकारक टिप्पणी केल्याबद्दल खासदार बजरंग सोनवणे यांच्या विरोधात पत्रकारांनी दिली पोलिसात तक्रार, तर तहसीलदार यांनाही दिले निवेदन. प्रसिद्ध मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर राजेश इंगोले यांना IMAचा राष्ट्रीय पुरस्कार जाहीर. महायुतीने केला सत्ता स्थापनेचा दावा, उद्या होणार नवीन सरकारचा शपथविधी. 6 लाखांपेक्षा अधिक शेतकऱ्यांचा रखडला पीक विमा अग्रिम. बीड जिल्ह्यातील विदारक परिस्थिती. केज मतदारसंघात मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेअंतर्गत कामे प्रगतीपथावर. अपहरण झालेल्या 2 अल्पवयीन पीडिता सापडल्या. लातूर पोलिसांना 1.5 वर्षानंतर मिळाले यश. न्यायालयातील खटला मागे घेण्यासाठी पत्नीला जीवे मारण्याचा प्रयत्न. सोमनाथ शंकर घुले यांच्याविरुद्ध केज पोलिसात गुन्हा दाखल. युसुफ वडगाव हद्दीतील डिगोळ आंबा येथील वंदना केशव गुंडरे या अंगणवाडी सेविकेला मारहाण केल्याप्रकरणी चौघांविरुद्ध गुन्हा दाखल. मराठी पत्रकार परिषदेच्या वर्धापन दिनानिमित्त केज शहरात झाली पत्रकारांची आरोग्य तपासणी. नमस्कार.